अहो लय भारी, लय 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 भारी.
हाँ दीवानी मस्तानी हो गई, मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई. जो जग ने न मानी तो मैंने भी ठानी, कहा थी मैं देखो बोलून टाक आई.
कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई, हाँ दीवानी वो दीवानी मस्तानी हो गई.
ओ
राजा को रानी से प्यार हो गया,
पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, तेरे नजर
दिल के पार हो गया, राजा को रानी से प्यार हो गया.
पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए,
तेरे नजर दिल के पार हो गया.
राजा को रानी से प्यार हो गया.
किसी दिन बनूंगी मैं राजा की रानी, जरा फिर से कहना.
अभी तो मिले हो, अभी तुम ना जाना कि दिल बन गया है तुम्हारा दीवाना. ओ
फिर से कहना, जरा फिर से कहना,
जरा फिर कहना. झुकी झुकी नजर तेरी कमाल कर गई, वो भी जो एक बार तो सवाल कर गई. तेरे दिल की धड़कन मैं दिल में बसा लूंगा, मेरा दिल कहता है मैं तुझे अपना बना लूंगा.
जरा फिर से, जरा फिर से कहना, जरा फिर से कहना,
जरा फिर से. अहो, गाणं कुठलं घेऊ तुमच्यासाठी? हे गाणं, हे डान्स नव्हतं, हे असं चाललं. मार्ग आणि मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं,
माझ्याकडं,
जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
जवा बघतेस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, एका मतासाठी माझं काळीज तुटतंय.
बाई माझ्याकडं,
जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, जाओ क्या.
हा.
तुझसे मिलने आ जाओ क्या, मैं बोल
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल में हलके बजाओ क्या, तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल में हलके बजाओ क्या.
सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात, सुटला माझा पदर.
बाय बाय. हा, बसा खाली.
Please sit down. हा बाई, सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात.
असं पदर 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 कुठं आहे?
बाई सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात.
भानात.
आणि काळूबाईचं वार माझ्या भरलं अंगात,
काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात. काळूबाईचं वार माझ्या भरलं अंगात,
काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरलं अंगात.
ह्यांचा नवरा उडून पडला. सोन्याचा आहे, तोळाभर सोनं आहे, धरा. येस, तिकडे. विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पंढरीचा पांडुरंगा, विठ्ठल विठ्ठला, पंढरीचा पांडुरंगा, विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पंढरीनाथ महाराज की. ऐका ऐका. देवा बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र. अरे संसार संसार करता चुल्यावर, आणि हातात चटका मग मिळते भाकर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी.
आता बसू नका, अजून एक बसू नका. एक हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय जय श्री राम.
इस भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा,
जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
बच्चा बच्चा, का बच्चा बच्चा, जय जय श्रीराम. 5 मिनिटं डोळे बंद, उभं राहून बोलावं लागेल. पैठणी देणार आहे मला, हे नको. चला या लवकर. हा, माईक माझ्याकडे. हा, पटी क्राऊडचे फोटो मागा घेतले नसतील तर आता घे.
मला जाऊ द्या ना घरी.
जावा, लगेच जावा. चुकलं. हा, या. ह्या कोण आहेत? ओळखीचे आहेत?
काकू आहे माझी.
अच्छा, काका?
काका सुभेदार आहे दिल्लीत.
येस. तुम्ही?
मी इंजिनिअरिंग करते.
मी होम मिनिस्टर करतो.
पूर्ण नाही येत, येतं पण.
सुरुवातीपासून म्हणायचं, फक्त 12 वाजेपर्यंत यायचं. हा, घ्या बसा की शॉर्ट शूट घातलं, लगेच इतकं स्टाईल करायला लागलं का.
आली पुनवेची रात.
चैत पुनवेची आली पुन्हा. हा.
चैत पुनवेची लाट आज आली या घरात, भरदार काळ जात माझ्या माहेरा.
हा हा हा, टुक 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 टुक, आगे ना गाडी, छुक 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 छुक, आगे ना गाडी गाडी गाडी, येत नाही साडी, वारे वा, छंग मंगे छंग मंगे. हा.
चैत्र पुनवेची रात आज आली या घरात, घर धड जात आज माझ मावेना.
हा, मावेना मावेना मावेना, मला गप्पच राहावे ना. हा, झालं की सांगा वरचं रेडी मला. या, तुम्ही डान्स तर लय भारी केला. कुठं गेल तर काय माहिती, इकडं बी नाही इकडं बी नाही. हा वहिनी, चेक करा लिहिले. अय हा, गांधी प्लॉट मी बघतोय. ती बिचारी युट्यूबवर बघायला लागली गाण्याचे शब्द काय आहेत. हा.
चैत्र पुनवेची रात आज आली या घरात, काळजात तोच माय.
ए थांब थांब, बिचारीचा बीपी वाढलाय. हा नीट लक्ष द्या. हा काय म्हणले?
चैत पुनवेची रात आज आली या वरात, धड धड काळजात तोच मायेना. तस कव कुठ जीव झाला येडा, पैसा त्याचा नाही भरवसा तोर नाही ना. राखली ती मर्जी तुमच्या द्वारी मी आले, प्रीतीच्या या तुंदिराया चिंबवली मी झाले. राया कसं कव कुठ जीव झाला येडा, पिसा त्याचा नाही भरवसा तर नाही ना.
अरे चुकलाय, काय टाळ्या वाजवत आहे? काय बरोबर आहे गाजर? आता रोज हेच करतो की मी, नीट ऐका. हा चैत पुनवेची. हा या जवळ नीट म्हणत नाही तवर स्टीलचं भांड सोडायचंच नाही. हा चैत. हा
चैत्र पुनवेची रात आज आली या वरात, धड धड काळजात तोर नाही न. तव कव कुठ जीव झाला येडा, पिसा त्याचा नाही भरवसा तोर नाही ना. राखली ती मर्जी तुमच्या द्वारी आम्ही आले, फिरती छाया तुंदिराया चिंबवली मी झाले. राया कव कुठ जीव झाला येडा, पिसा त्याचा नाही भरवसा तोर नाही ना. त्यांना
बसा. अजून कोणाला म्हणायचंय का? गाणं कसं आहे फक्त छाती वाजव, मी म्हणून दाखवतो. चैत पुनवेची रात आज आली या भरात, धड धड काळजात माझ्या माईना. कधी कवा कुठं कसा जीव झाला येडा, पिसा त्याचा नाही भरवसा तोल राहीना. राखली ती मरची तुमच्या जोडीनं मी वाजव पक्या. पिरतीच्या या रंगीराया चिंब ओली मी झाले. राया सोडा आता करी काळ वेळ नाही वर, पुन्हा भेटू कवा तरी साजना.
जाऊ द्या ना घरी आता वाजले.
बिचारी सगळं झाल्यावर केशवायन मा दक्षिणा टाका एवढंच म्हणली. ए त्यांनी एक बक्षीस आणलं.